रोज आपल्याला भातासोबत काहीतरी पातळ पदार्थ हवाच असतो, मग ती डाळ असो किंवा टमाटरचे सार असो किंवा कसली तरी आमटी. तर मंडळी, याचसाठी आज मी तुम्हाला इथे मस्त असं कांद्याचं पातीचं आंबट तिखट आमटी दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी कांद्याचे पात अगोदरच साफ स्वच्छ करून बारीक कट करून घेतले आणि आता एक टोप किंवा पातेलं घेऊन त्यात एक तांब्याभर पाणी आणि हे कट केलेले कांद्याचे पात मी ह्याच्यात टाकणार आहे आणि दहा मिनिटांसाठी हे उकळून घेणार आहे. हे बघा, मस्त आपलं हे कांद्याचं पात उकळत आहे. आता दहा मिनिटांनंतर आपण याला फोडणी देऊया. आता एका बाजू दुसऱ्या बाजूला एक पुन्हा एक पातेलं घेऊन मी त्यात एक पळी तेल घातलं. मग जिरं मोहरी घालून व्यवस्थित अशी जिरे मोहरी ही तडतडू दिली. मग ह्याच्यात मी लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीरचा ठेचा घातला. थोडं हिंग आणि कढीपत्ता घालून व्यवस्थित असं परतून घेतलं. आता ह्यात आपण मसाले घालूया. मसाल्यामध्ये मी हळद मसाला, गरम मसाला घालून हे जे उकळून घेतलेलं कांद्याचं पात आहे ना, ते मी ह्याच्यात घातलं आणि व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आता थोडं एक दोन मिनिटांनी आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आंबटपणा येण्यासाठी मी ह्याच्यात आगळ टाकणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये आगळ आणि मीठ टाकणार आहे. मग हे आगळ वगैरे आगळ टाकल्यानंतर इथे मी थोडं तांदळाचं पीठ टाकणार आहे. याची मी इकडे अशा प्रकारे पेस्ट तयार करायला घेतली आणि हे मिक्स करून एक पुन्हा एक पाच मिनिटासाठी उकळी काढून घ्यायची आहे. मस्त तयार आहे आपली अशी कांद्याच्या पातीची आमटी. नक्की करून बघा, खूप छान लागते भातासोबत. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.